रिपब्लिकन सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय anandraj ambedkar साहेब यांचा वाढदिवस पूर्ण देशभर साजरा होत असताना रिपब्लिकन सेना पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय सागर गायकवाड साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून एक सामाजिक कार्य म्हणून आनंदराज गायकवाड साहेब यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत असताना आपणही सर्व वृद्ध माता पिता माननीय आनंदराज गायकवाड आंबेडकर साहेब यांच्यासाठी, त्यांच्या कार्यासाठी, त्यांच्या इतर सर्व पदाधिकाऱ्यांसाठी आपण साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी काही देऊ शकत नाही तर अंतःकरणापासून त्यांना आशीर्वाद देऊ, शुभेच्छा देऊ की त्यांची इच्छा आकांक्षा परमेश्वर पूर्ण करो, त्यांना उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य लाभो अशी परमेश्वराकडे आपण सर्वजण टाळ्या वाजवून या ठिकाणी आशीर्वाद देऊ. संस्थेच्या आणि वृद्ध माता पित्याच्या वतीने माननीय आनंदराज आंबेडकर साहेब.
बहुत बरस लियो, चिरंजीव कल्याण रहो. हरि कथा तुम दूर कहियो, अमृत राय के अमृत भजन सदा सदा तुम दुखी रहियो. फूल कोरा सुंदर कामिना.
Republican Team Management Department. Education.